काम करा.
काम काय काम?
अरे सांगायचं नसतं लोकांना. लोकांना लिंबू फिरवताना म्हणून नाही.
नजर नको ग लागायला पोऱ्याला.
असते करत होता.
हो ना.
पहिले नवरा दुःख होता ना. या, या, या. मी काका नाही डॉक्टर.
अजून झालं.
अरे नका ना, दुखते ना सिस्टर.
खरंच दुखत?
हा खरंच.
500 रुपये झाले.
500 रुपये कसे?
मग?
हा, 5 रुपये घेतील ना, 5 टक्के 5 रुपये.
पाच पाच टाकायचे, एका टाक्याचे 100 रुपये.
मग
मग परत 500, 5 रुपये गाडी ठेवून आला तू, 5 रुपये खिशात घेऊन यायचे.
अरे पैसे असतील ना.
रुपांशने जी कॉमेडी केली आजच्या ब्लॉगमध्ये सुपर, म्हणजे भरपूर दिवसानंतर काहीतरी वेगळीच त्याने कॉमेडी केली आणि जबरदस्त कॉमेडी केली.
हाय आज welcome to my YouTube channel. Mister Rupansh YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर चालले डॉक्टरकडे टाकू करायला. तर आज आम्हाला असंच सपोर्ट करत राहा. आज म्हणजे आजपासून मी रील्स चालू केल्या, तर आता माझे दात बी आले, तुम्ही बघू शकता. तर आता मी चाललेला आहे डॉक्टरकडे टाकी करायला. तर डॉक्टरकडे भेटतो, डॉक्टरकडे गेल्यावर आम्ही भेटतो. तर आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तर चला गाईज, ब्लॉगची सुरुवात रुपांशने केली. आता मी जस्ट गाडीमध्ये बसलो. गाडीमध्ये बसल्याच्या नंतर रुपांश सुद्धा आज गाडीमध्ये आहे. आज सुट्टी आहे रुपांशला, उद्या पण सुट्टी आहे. आता जातो पहिला हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन आणि त्याचे डोक्याचे टाके ते पहिले काढून टाकतो.
डॉक्टरला सांग यांचा तो तूप द्यायला डोक्याचा.
हो.
पावसान गाव भिजलो काय आठवण नाही राहिली तर पिकल ना.
नाही पिकणार. आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत रील्स बनवायला. तर तुम्ही बघाच, रील्स बनवण्यासाठी एक छोटी मुलगी येणार आहे माझ्यासोबत. आणि खरंच तिच्या मम्मीनी तिच्या मामानी सुद्धा फोन केलेला का प्लीज आमच्या मुलीला सपोर्ट कर म्हणून. तर मी बोललो नक्कीच. तुम्ही तर बघत असाल मी भरपूर जणांना सपोर्ट करतो का, असं नाही कोणाला नाही सपोर्ट करत, सर्वांना सपोर्ट केलेत, सर्वांना पुढे घेऊन आलेत आणि नंतर माझ्याच गांडीवर लाथा मारलेल्या आहेत. सत्य आणि फोन सुद्धा आलेला आहे. तर चला आपल्या ब्लॉग मध्ये.
तर गाईस आता आम्ही आलेलो आहे पलावार. हे नानी साने व्हिडिओ काढायचे म्हणून आम्ही आलो. तर आता नानी मला गिफ्ट देते कॅडबरी आमची बघा. Thank you.
भारी भारी जाम भारी.
कोणाला रील बनवायची विचार?
कोणाला बनवायचे?
हे दीदीला.
मग तुला ये.
मोठीला आणि ती छोटीला.
छोटीला तुझ्या जोडीला.
ती बघ तुझ्या जोरीला रील्स बनवायच्या आहे. ए हिने फोटो टाकले काल के कावा तुझ्या जोरीला, विचार तिला.
मोये मोये. <laughs> ये इकडे. हे तुझं नाव काय? अरे ऐसा लाजेगा तो कैसा होएगा? रुपांश लाजतो बघ ही. नाही लाज मग. बघ तिला जाऊन जवळ जाणं विचार. जा जा, धर हिला, धर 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 धर. जवळ जा ना ते, जवळ जा. बोल. मागेच राहील ना. हा, भांडी कसाला तिकडे बघ, लिस्टीप लावून आले बघ कवरी, ती अर्धी खाली येता येता तिने.
बोल, नाव सांग ना.
का हे असं आलोच देऊन. अरे ए, ऐक ना, असं आलोच देऊन ना सांगा. अरे, नीट सांग, नीट सांग. हा, मग आता कशी बोललीस?
असं आहे ना, व्हिडिओ नेशील ना तू?
हा, ते कॅडबरी आता कावला नेल तुझी. मा
माझी एक दिवशी टोची मारलेली.
कशी टोची मारलेली?
एक दगड मारला.
हा.
उचला त्यांना, खाला मस्त.
हा.
नाही, मी मलाच करता.
भलंच सांगत. चला मग आता रील्स बनवायच्या का? जा तिच्या जोरीला बनव, जा दोन बनव कुठल्या पण. हा, बनव बनव. तिला सांग ती गाणी काढायला सांग तिला. ती पला तर ती. हा, व्हिडिओ काढायला लाजते.
व्हिडिओ काढायला नेता तर लाजतं.
हा.
काही बोलत नाही तर लाजतं.
हा.
हा.
खरं टकला कसा फुटला सांग जरा.
अरे तुझी भाची.
हा, माझी भाची.
तिसरीला गेले ना.
हा.
अहो, ABCD बोलता नाही येत. तर A B C D U.
You.
संपला आता टाकून पाहिलं काय?
आणि मग लागला कसा?
हा.
केवढा ABCD बोलताना अहो सर असंच लागले झाला.
कसा मागे कसा झाला?
हा, मग दवाखान्यात.
असा.
हा.
कसा रक्तान कसा नांदला?
अख्खं कपाळा तिकडे रक्त रंगलेलं.
हा.
हा.
दुखला नाही, रडला नाही.
अरे, जाम मारलो ताकदीचा वेळी.
हा.
तुला सांगू कसं बोलू माहिती का? आई काकी मला वाचवा, मी काय करू? ताकद दिसते ना, शिंग्या दिसते माझ्या शिंग्या.
मग तुला उचलून कोणी नेला तिथून दवाखान्यात?
पोपट आहे, पोपट.
उचलून यानी.
हा? यानी म्हणजे कोणी यानी?
सॅमीनी.
अरे बाबा, असं आहे का?
ती बघ कशी लाजत अलगू.
ती लाजते बघ.
हे बघ, कसं
तिला इथं काय बोलायचंच नाही, तू काही गप्प बसले काही इज्जत तिला.
घरात पास बोलतो ना, ते इथं कलं
हा, हो, मग त्याच काही समजलं नाही.
बरोबर. बघ बघ त्याला.
तिला इथं जेवले का इथं? तिला इथं जेवले का?
चपट चपट बोल ना बिंदास.
बाबू, तिला इथं
घाबरते.
हा.
आम्ही कोण माणूस आहो, मी चोर नाही.
हा, आता कसं बोलतो? तिला इथं ना तू जेवले काय बोलता नाही तिला जेवलेले ना?
जेवून आले.
हा, मग बोलस का नाही मग?
काय पडतं इथं तिला? काय पडतं, काय आवडतं तुला?
हिला वाटतं मटण जास्ती.
हा.
तुला?
मला बी कोलबी पटतं मग.
अरे बाबा, दोस्ती झाली मग हात मिळवा दोघांना कोलबी पट्ट.
मी तर सगळ्यात जास्त खाते आहो.
कोलबी स्पेशलिस्ट आहे म्हणून दोघा जण तुम्ही.
मग आता जेवायला जायचं का यांची इथं आपण?
हा, नको, राहू दे. आम्ही जेवायला बनवले. आम्हाला 45 तुम्ही भाजी खायची.
का
अरे का रे बा?
मग
कला
मग खायची आहे, काम करा.
काम काय काम?
अरे सांगायचं नसतं लोकांना.
हा,
लोक लिंबू फिरवताना म्हणून नाही.
हा.
चला,
नजर नको ग लागायला पोऱ्याला, खतरनाक काम आहे.
डायरेक्ट बोलायचं, यांना घाबरत नसतं.
हा.
हो
घाण घाण कमेंट करताना माणसाची
हा.
हो, भूता असताना का उलट्या पायाची?
माणसं नसताना. हा, आम्ही त्याने फेमस करेन, आमचेच गांडीवर लाटायचे त्याने.
बरोबर आहे, बरोबर आहे, ही गोष्ट
बरोबर.
अरे वा,
खरी ही गोष्ट.
चला आता आम्ही रील बनवतो, आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू.
बघला आता त्याचा तो बोलतो, त्याला शिकवता की कोणी नाही ना?
जिच्या तिथं ना, जिच्या तिथं
हा ए बघितलं का?
बघ,
हा कसा टॅलेंट
हिला काही कावलं ना म्हणून चुप बसले. म्हणजे ही नाना तावी याला बोलली हो बोल, फक्त सगळं हो बोल, तर जेवढे त्या नको सांगू असं बोलत असेल नाना सा.
पापलेटाच्या बोट्या खाऊन आली ती.
बघ,
पापलेट कोलबी पट्ट तिला.
कोलबी फक्त मग बोलत का नाही? काही खावलं नाही का तुला अजून?
काही खावायला नाही का तुला अजून? काही पाहिजे का सांग? हा
नाही
नाही.
पाहिजे तिला, पाहिजे.
ते नानी म्हणजे कॅडबरी इंडे तुला माझे करून thank you बोल परत एकदा.
हा हा, परत एकदा thank you.
हे घे कॅडबर धर.
हा हा, परत एकदा thank you.
Thank you. हे बघा
हा हा, आता का
हा, कुठली कॅडबरी?
अशी Dairy milk शंभर रुपयाला.
dairy milk. तिकडे बघ कोण कोण आले विचार का काकींना.
हे नाना,
ना पप्पा पप्पा
पा
पप्पा.
पप्पा दादा
हा
दादा, दीदी, त्यांचा पप्पा, तू
दीदी त्यांचा पप्पा
यात्या
आत्या
या कुठून आले तुम्ही?
सांग कुठून आल्यात विचार.
तुमचं नाव सगळ्यांचं सांगा.
गोलोली गोलोलीच्या.
गडवली कुठे आला?
आपला राहुल बाहेर येते ना तिकडं.
हा हा, इथं
हा,
हा विचार,
काय विचार आता?
नाव
नाव विचार.
तुझं नाव काय आहे?
माझं नाव कुंदा
तुझा तुझा तुझा
जगदीश वायले.
किरण गायकर.
इंगण गायकवाड.
हा गायकर.
तुझा
वेदिका गायकर.
वेदिका.
हा वेदिका.
आपल्या बाजूलाच राहते.
हो का?
आपल्या बाजूला राहते ती वेदिका आणि चिची. चिची
हा
मी ती तिथंच राहते, इथेच आहे ती, बाजूला राहते ती.
ना, ती खाली आहे, ती गोरी आहे.
हो तर. हा बघा असं का?
असं डायलॉग मारायचा. हा,
गौरी मोठी आहे ती.
जाम उंची लांबची मोठी आहे.
हो का?
कोण लाखाची ना, कोण लाखाची ना, म्हणजे अशी मोठी मोठी
कितवीला? काय काय? हा साडी आहे.
मोठी नाही, पतली आहे, हाईट आहे.
आई कशी लंबू कशी असतात लोक अशी.
हे जर तिने ब्लॉग बघले तुला त्याला येऊनच देणार नाही त्यांची ते ती.
त्यांची तर म्हणजे ते आपण ते माती टाकली तेव्हा ते कसे जातात?
हा.
आपण काय बोलता का त्यांना? नाही ना.
तुला आज कारण असेल ती.
घेऊन दे.
आज तुला ब्लॉग बघला, कारण घेतला.
आज घरानच घेणार.
तर काय आता यांना विचारूया आमच्या सोबत कसा वाटला. तुला कसा वाटला आमच्या सोबत?
एकदम मस्त, छान वाटला.
तुम्हाला कसा वाटला?
एकच नंबर.
आम्ही कसं कॉमेडी करतो ना?
भारी, जामच भारी.
एकदम खतरनाक.
Thank you. जे तू मध्ये नाही वेदिका.
हा.
नाव पाठ झाला.
नाव बी पाठ झाला बघ.
नाव पण पाठ झाला बघ.
हा.
नाव पण पाठ झाला दीदी.
अरे 5 मिनिटं नाव पास होत.
पाठ का बाजूला पण तुमची वेदिका ना, मग तुला पाठ होलच,
पोपटच ना.
मग
ये.
बरोबर की नाही?
बरोबर आहे ना?
हा मग.
हे बघा माझे डोकर तर
हा.
ये दीदी दारा मामा तो.
दारा मामा.
आता का बोलो, दारा मामाच बोलायला लागेल.
वायली शेठ.
वायली शेट.
हा.
हा.
तू शेट, मग मी कोण आहो?
तू शेठ.
रुपांश शेठ.
हा. वायली.
आम्ही खास रुपांशला भेटायला आलो आज.
कुठून?
कल्याण वायली नगर वरनं आलो रुपांशला भेटायला खास एकदम.
वायली नगर. तुला कसं वाटलं आपले फॅन आल्यात?
मला एकदम छान वाटला आणि ते दीदीला आता आपण मस्त कुठल्या तरी गाण्यामध्ये घेऊ. हा.
हा, ओके.
तुझे गाण्यात घेशील का?
आता प्रिया,
घे ना.
नक्की?
नक्की.
हा.
आता तू प्रियांशी
हा.
ते दीदीला विचार बरं, गाण्यामध्ये काम करशील का तू?
दीदीला भेटून ये. जा.
विचारू.
हा.
आणि तिला पण नुसतं ब्लॉग नको बघू, थोडस बोलायला पण शिक जा दीदीला, प्रियांशीला.
हा, शिकतो.
तर गाईच वेदिका आलेली आहे आणि वेदिका खरंच खूप भारी डान्स करते. आता जस्ट तिने मला इथे थोडासा डान्स करून पण दाखवला, मी ब्लॉग मध्ये पण घेतले तिला. आणि खरंच जे आपल्या आगरी कोली सिंगर आहेत, जर कधी कोणाचा जर गाणी जर आला तर प्लीज हिला एक चान्स द्या कुठल्या तरी गाण्यामध्ये. तसं मलाही कोणता तरी सॉन्ग आला तर मी नक्कीच तिला सिलेक्ट करेन, कारण की मी पण पहिला सिंगर जो जेन सिंगर असतो त्याला विचारतो तुम्हाला मुलगी कोण पाहिजे, किंवा कधी कधी ते सिलेक्ट करतात, त्यांची तीच मुलगी घेतात. तर तसं मी पण हिचं नाव कुठल्या तरी गाण्यासाठी सजेस्ट करेनच. तर नक्कीच गणपतीच्या परेडला तर तुम्हाला नक्की कुठल्या तरी गाण्यामध्ये बघायला भेटेल. आणि वेदिकाला बी सांगितले तर रोज रील्स बनव, तेव्हा तू पब्लिकच्या नजरेमध्ये येशील, तेव्हा तू थोडी व्हायरल होशील. आणि ब्लॉग जर बनवायचे असतील तर जेव्हा ही रील्स बनवेल तेव्हा तिचे ब्लॉग चालतील, कारण की ही जेवढी रील्स वरती फेमस होईल तेवढी ब्लॉग वरती हिची चर्चा होईल. तर नक्कीच तू मेहनत कर, मम्मी पप्पाचा तुला चांगला सपोर्ट आहे आणि अशीच पुढे जा, माझा सपोर्ट आहे तुला.
इकडे बघ, बुटा घालून आले, मॅचिंग कपडे घालून आले, की करायला लागले ही? काही काम आहे की हिचा, हा?
सांगू का?
हा?
काय करावी ना, नको ना, नको ना, मला या ना करायचा.
नुसती बोलतो पापलेटच्या बोट्या खाऊन आले का नाला?
हो.
हा?
पापलेच्या बोटे असे असतात का? पापलेच्या बोटे चांगले बोलतात.
ना रुमाल बघ, रुमालाला बघ कशा गाठी मारून आणल्या. ते इकडे रुमाल बस झाला. इकडे बघ, लबरां गाठे बिट्या मारल्या. इकडे बघ, ही शेंडी बांधू गेला अशी वरती शेंडी. हे बघ, <laughs> हे बघ कशी.
नरली बिचारी पोर नरली.
इकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, ती बघ जेली बघ.
अरे मला असं
लढली. जा, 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 पिसलं तिला, पिसलं तिला, पिसलले बघ, पिसलले बघ.
कसं वाटलं, कसं वाटलं, कसं वाटलं?
काय काय बोलतो?
जे जे बोल.
चल आपण एक रील्स बनवूया. ये, मी तुझी रील्स टाकताय, मी रील्स टाकताय तुझी,
एक जा ना.
हा बघा.
मी रील्स टाकताय.
निसिन अर्थ.
चला, आता पाऊस आलेला आहे आणि पावसामध्ये एक कोणतरी लढते, रील्स बनवायला आलती, लाराला बी लागली.
इकडे बघ. काही कामाची नाही हो.
आल्या ग बाया, एक नंबर मस्त त्या गाण्यावरती.
हा का?
बाबा खतरनाक मला दाखव.
ये मग नाचते, मग आता का नाही नाचत तू?
हो.
हा, असं नाही करायचं, घाबरायचा नाही.
रुपये रुपये बरोबर.
अरे बिंदात नाचायचा. चला आम्ही पण निघतो, याला नेतात टाके काढायला. हा
बाय.
बाय रुपांश.
आल्याबद्दल thank you,
bye.
हा.
<laughs>
आल्याबद्दल thank you.
आम्हाला टाइम दिल्याबद्दल thank you. चल.
आम्हाला टाइम दिल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप आभार आहे. हा.
तो रुपांश भेटायला आला, आपण चाललो.
नाही, ती तुझ्या हात नाही मिळवी.
आपल्याला ना करायचं. मिळाला तर मिळवला, नाही मिळवला तर गेलं का ते. पहिलं बोललेलं ना, तो 500 रुपये देईल दिला तर बघा पोरं बसले तो.
हा,
त्याने मला 500 रुपये दिले. पहिल्या कॅडबरीचं नाव घेतलं ना, 500 रुपये भेटला चला.
झालंय कामच. तुझं नादच नाही रे बाई.
नाव घेतलं म्हणजे विषयच संपला
हा, नुसता पैसा पैसा पैसा.
पैशांचा. मग सांगा हे पैसा
आता काय होईल?
काय ना.
काही नाही होणार, दुखणार नाही का आता?
माहित ना, देवाला माहित दुखत नाही दुखत, देवाला माहित.
हा
तिकडे का लिहिले बघ, नरल तू बेकार.
हा,
तो मग ते बघ कसा कसा ते फोटो.
लढल तर बेकार.
हा, तो असा तो असेल तो बी, तो असा रल तो बी, तो असा स्माइल दे तो ओके.
हा हा, मावशी बघ कवरे असत तुला.
दुसरी मावशी,
त्यांना माहिती नाही ना, म्हणून त्यांना नाही.
ए, ही दुसरी मावशी आहे ना?
हा, दुसरे दुसरे दुसरे
हा, ही दुसरी मावशी आहे.
ती दुसरी मावशी,
ती मावशीला माहित आहे ना तू? हा,
ती मावशीला बोलत का
मावशी गेली बाबा सध्या.
चला आता तुझ्या बघ कैशा बिशा करल्या ना, आता तुझा काही खरा नाही. <laughs> केस कापताना आतमध्ये वाटतं केस कापायचे आहेत.
केस कापतानाच भीती वाटतो तुझ्या.
ते बघ हँगलेज वगैरे घेतल्या ना आता. हे टाकली करा डायरेक्ट.
नाही,
हा, यो उद्या फिरायला चालले, याची टाकली आजच करा तुम्ही.
मी फिरायला नाही चाललो.
कुठे चालले?
देव
कुठले?
पाच मंदिर आहे तिकडे.
माहित ना, पाच मंदिर.
हा.
पण मी फिरायला चाललो, गणपती बाप्पाचा बी दर्शन नको घेऊ का? आवरा सांग, या मला विचारा.
पण तू हॉस्पिटल मध्ये आले का दुकानात आले? हा, हॉस्पिटल आहे का दुकान आहे?
हॉस्पिटल.
हॉस्पिटल. मला वाटलं दुकान आहे का.
नाही बोलले ना ते एक लोक मध्ये मी.
कोण के बोललीला? हा डॉक्टर नाही गेला, तुझा मित्र नाही आला?
नाही, गावाला गेला तो.
गावाला गेला का तो?
दीप्तेश डॉक्टर.
का?
दीप्तेश डॉक्टर.
दीप्तेश डॉक्टर. भाई, नाव बी पाठ करून ठेवले बघा.
पाठ करून ठेवलेलं आहे.
<laughs> हा, दुखत का जमला असेल?
थांब थोडा, थांब थोडा. ड्रेसिंग पण केली नाही त्यांनी.
केलती ना ड्रेसिंग करून गेलतो आम्ही.
दोनदा झोप.
नाही, हा तेच झालं. थांब थांब थांब.
ती निघली लगेच.
आई आई मला
नाही, थांब, थोडा झाला.
बस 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 बस.
बस बस.
नीट क्लीन करून काढायला लागेल ना.
मम्मी, चाकू.
चाकू.
असती घ्या असती.
हा, असते असतेच.
दुखू नका, आवरा सांगतो.
हा हा.
ताई, असती करा का?
हो हो हो,
सिस्टर असती असती.
सिस्टर असते.
असते असते.
मम्मी, काका नाही, डॉक्टर.
थांब जरा. थांब थांब.
आई, मी मर गई अभी तो.
करशील का मस्ती?
थांब थांब.
नहीं नहीं, का भी है केक.
तू तिथं हात नको लावू. काहीच नाही केलं, काहीच नाही अजून झालं.
तू नको लावू तिथे कसं.
हा,
अरे नका ना, दुखते ना सिस्टर.
खरंच दुखत.
हा खरंच तुम्ही एकदा टाकलेलं लागून बघा, 5 टाके घ्या ना नंतर.
आता काही बोलू.
हा, माहिती आहे मला.
मला बोल ना.
नका ना, अस्ती करत होरा.
असतीच. थांब जरा.
तू हात नको लावू तिकडे.
हे बा, थोडा दुखेल असा, थोडा दुखल, काही नाही, म्हणजे फक्त असं हे करताना समजल, दुसरं काही नाही होणार.
दुखणार पण नाही, दुखणार नाही. द्या.
बाबा.
थांब थांब थांब.
ऊ ऊ ऊ, नाही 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 नाही, तू झोप झोप.
दुखलं. झोप झोप बाबू, झोप.
झोप.
झोप. ये लगेच ना निघणार.
निघला निघला, एक निघला निघला.
एक निघलाय बाबा, एक काढला बा.
एक निघला हे बाई, एक करला.
अजून किती आहेत बघू दे मला, ते केसांच्या ह्याच्यात नीट दिसत नाही मला.
चारच चारच चारच. अजून चारच.
झोप झोप.
झोप झोप
झोप झोप, तू झोप.
नका ना, दुखतं ना.
नाही, तू झोप झोप झोप.
झोप. नाही
झोप.
झोप तू.
लास्ट आहे, लास्ट एकच आहे, एकच आहे.
लागलं पण नाही त्याला.
नाही, अजून 3.
हा मग हुशार आहे. झोप झोप पटापट.
मी हुशार ना, मी Bad boy.
झोप झोप.
Bad boy आहेस?
Bad boy.
Bad boy आहे, बॅड बॉय आहेस तू.
झोप.
झोप झोप, टाइमपास नको ना करू.
झोप झोप झोप.
झोप झोप.
झोप झोप.
हळू नको.
हालू नको रे.
आता झाला.
कर एक टाका ठेवू उद्या करायला, उद्या परत यायचा.
हा
मग शाना असतो.
एक टाकायचं 1 रुपये किती रो?
अरे
हा एक टाक्यात 1 रुपया घेतील ते.
2 तर 2, 3 तर 3, 4 तर 4, 5 किती रुपये झाले पैसे?
2 च्या 3, हा 3 रुपये देस मग तू. 4 रुपये देस, 4 रुपये. तू जे चाल पटकन कर.
अरे आस्ती करा पैसे.
आजती झालं ना, 4 काढलं आता.
चल झोप पटापट. झोप.
अय्यो हल्लू काय थोडा
हा दुसरा
<laughs>
आस्ती करा थोडा.
हो ना आजती
पहिले नवरा दुःख होता ना, या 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 मम्मी काकी आवाज देऊन थकलो, अजून येत नाही बघायला.
तुला सगळी हलती जे बघायला, सगळी हलती ना, मावशी मामा काका.
कोण आलती? मावशी काय आलती?
अरे तू टाके करायला आले की ते ब्लॉग बनवायला आले? <laughs>
कधी मिनिटं बघतील घेऊन टाकतं त्याला.
किती
झालं, मिनिटं नाही.
तू झोप पहिला.
किती मिनिटं बाकी? हा <laughs> मावशी
तुम्ही सांगितलं होतं
हा
डेंजर आहे ना
खूपच
बाबा. हो
झालं झालं झालं.
झाला.
थांब जरा बघू दे मला.
स्पिरिट आहे ना?
तिथे आहे वाटत. आहे का धागा? धागा आहे तिथं?
नाही नाही
नाही ना.
थांबा, मला उठू दे आता.
थांब, उठू नको, थांब.
अरे रक्त नाही, रक्त नाही,
रक्त रक्त नाहीये,
रक्त लावत परत, रक्त लावत.
म्हणजे रक्त निघाला का?
व्हिडिओ. हा हा परत रक्त लावतो बघ.
रक्त निघाला का?
रक्त नाही, रक्त नाही, औषध आहे तो.
नको नका. औषध त्यालाच औषध.
मग औषध आहे.
नाही रक्त रे तो, रक्त लावतो परत.
हा रक्त म्हणजे असं मिक्स करतात मग लोकांना समजायला नको.
हा हा तो रक्त दुसऱ्यांचं आणले, ते दुसऱ्यांचं रक्त आणले.
हा
म्हणजे तू जास्त बोलतोस ना, मग ह्यो रक्त लावल्यावर कमी बोलशील.
हा
माभा आता
तरी मी जास्ती बोलत, माझ्या नादी लागू नका आता सांगता. माझा ते डोकं गरम झालं, आवडं झाले ना, काय सांगू तुम्हाला आता.
झोप झोप.
अरे मग असं करा ना.
रक्त नाही आहे. हा मग हो इकडे असावं.
झोपण
झोप नाही.
अय्यो
थांब थोडा.
साफ करतात, साफ करतात.
अरे काय
बघता
बघतो बघतो म्हणजे दुखत तू टेबलाचं लागून बघ एकदा, मग समजेल कसं असं हे टाकलं
<laughs> करशील का, धावशील का इकडे तिकडे?
ना.
नक्की का? तिकडे उद्या चाललीस मंदिरावर, तिकडे लय पाणी आहे ग.
टोपी नाही लागत. किती मिनिटं लागतील लेवायला?
झाला, तू थांब ना, करून तर दे.
अरे मी करून देतो पण येऊ मला टाइमपास करतो माझा एवढा. पण त्याला हलू नका असं डोका घेऊन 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 असं.
होय टाइमपास कर पटापट.
झाला झाला.
मग माझा भेजा दुखते.
बेजा इथं सगळं. थांब.
पाठी बेस ना मग.
हा थांब.
नका ना. अरे बस, कधी लावतो? 100 वेळा लावला.
झाला झाला.
ऑइलमेंट देऊ का?
सहा.
कुठे राहतो रे तू?
झाला, चल आता.
अरे थांब थांब.
काय लावता अजून? तूच दे पहिले, तू दे.
हा, तूपच लावता.
अरे कधी मी पावसा मिळलो चुकून मला आठवण नाही राहिली तर तूप दे.
तूप दे.
आता नाही गरज.
दे ना.
आता झाला, आता धव अंगोल विंगोल कर बिंदास.
आता नाही गरज, उद्या फक्त नको करू, परवा कर.
कधी दिवस खायचा ना मग चिकन चिकन बोलता आपला चिप्स पिप्स.
काय चिप्स खायचंच नाही आता.
मग कधी खायचा?
नाही खायचं.
कधी खायचं सांग ना.
परत यायला लागेल इथं खाल्ल्यावर तुम्ही.
अरे
परत टाक मारायला लागतील बोलतो.
मग
अरे मी सांगता चिप्स खाऊ खायचं म्हणजे बरं झालं वरती असं.
तेच सांगता ना, परत टाका लागतील मग.
नका ना, सांगा ना प्लीज, सांगा ना प्लीज.
खाऊ शकतो, खाऊ शकतो.
खाऊ शकतो.
हा.
Thank you मावशी सांगितलं. मस्त.
झाला.
हा, धन्यवाद. चला आता आम्ही चालू घरी.
केला.
किती रुपये झालं बोलता?
किती रुपये झाले?
5 रुपये.
सांग विचार, 5 रुपये घेते का?
किती रुपये झाले बोल?
किती रुपये तिथे सांगतील.
कोणत्याला चालाय?
4च रुपये घ्या.
माझे टाके होते 5 5 रुपये.
मग 500 रुपये झाले.
500 रुपये कसे?
मग
हा, 5 रुपये जातील ना, 5 टाके 5 रुपये.
पाच पाच टाकायचे, एका टाक्याचे 100 रुपये.
मग अरे 5 रुपये.
मग परत 500. 5 रुपये गाडी ठेवून आला तू, 5 रुपये खिशात घेऊन यायचे.
काय करू? अरे पैसे असली नक्की की नाही?
मग असतीच पाहिजे.
मला भेटते गिफ्ट, मला गिफ्ट भेटते.
हा दे ना मग दे.
कसे? थांब, गाडीचं लोक उघडून चालू. मग जीपे कशी? जीपे, जीपे.
चालेल चालेल. हे बघ, हे बघ, हे बघ मागे.
जीपे कुठे आहे मग? जीपे करो पेटीएम 500.
5 रुपये.
हा, खरंच कर, खरंच म्हणेस ना, खरंच केलं तर आवाज येईल कसं?
कसा आवाज येईल?
ठीक आहे, चल.
पेटीएम कर.
नाही, ते तसं मशीन नाही आमच्याकडे त्याची.
25. नाही ना.
पेटीएम करो, जा गाडी मत जा.
धन्यवाद.
चला गाईज, चाललो आता घरी. रुपांशनी जी कॉमेडी केली आजच्या ब्लॉगमध्ये सुपर, म्हणजे भरपूर दिवसानंतर काहीतरी वेगळीच त्याने कॉमेडी केली आणि जबरदस्त कॉमेडी केली. मला सुद्धा मजा आली का हा एवढे दिवस रुपांश शांत होता, पण आज पहिलीची मस्ती रुपांशची मला आज बघायला भेटली.
ओके, उद्या बी.
ओके, उद्या बी.